विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांनी पिंपरी चिंचवड शहरामध्ये पत्रकार परिषद घेऊन विधिमंडळामध्ये पावसाळी अधिवेशनात आपण जे काही प्रश्न आणि मुद्दे मांडले होते त्या संदर्भात सविस्तर चर्चा पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी मांडलेली आहे. वरिष्ठ सभागृहामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार तसेच अनेक ज्येष्ठ मंत्री यांच्यासमोर मला तालिका सभापती पदाचा सन्मान मिळाला. ही माझ्या जीवनातील न विसरता येणारी सर्वोच्च आनंदाची घटना आहे, असेही आमदार अमित गोरखे यांनी सांगितले. तसेच माझ्या काही प्रश्नांविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री जयकुमार गोरे, माधुरी मिसाळ यासारख्या वरिष्ठ मंत्र्यांनी माहिती देऊन माझ्यासारख्या युवा आमदाराला पाठबळ दिले. तसेच मी शहरातील स्थानिक प्रश्नांबरोबरच राज्यातील तसेच देशातील काही निवडक प्रश्न सभागृहात मांडू शकलो, याविषयी आमदार अमित गोरखे यांनी समाधान व्यक्त केले. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार अनुसूचित जाती जमातीतील धर्मांतरित नागरिकांच्या सवलती बंद कराव्यात. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयीची माहिती देणारा अभ्यासक्रम सी बी एस सीच्या पाठ्यपुस्तकात समाविष्ट करावा. अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्या. पिंपरी चिंचवड शहराच्या प्रारूप विकास आराखड्यात त्रुटी असल्याने तो रद्द करावा. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यामागील पोलीस स्टेशनचे आरक्षण रद्द करणे, येथे असणारे नियोजित माता रमाई आंबेडकर यांचे स्मारक विकसित करावे. राज्य सरकारमधील खेळाडूंना सन्मानपूर्वक बढती मिळावी. तसेच राज्यात ई गव्हर्नन्सद्वारे रिक्त पदे भरून जुनी पेन्शन योजना लागू करावी. बाल गुन्हेगारी व सोशल मीडियावरील गैरवापर रोखण्यासाठी कडक कायदे करावेत. भटक्या श्वानांचा उपद्रव रोखण्यासाठी धोरण निश्चित करावे. राजकीय व सामाजिक आंदोलनात कार्यकर्त्यांवर झालेले गुन्हे मागे घ्यावेत व यासाठी नेमलेल्या समितीच्या नियमित बैठका घ्याव्यात. अनेक ठिकाणी सार्वजनिक स्मशानभूमीमध्ये अंत्यविधी करताना जात, धर्म, वर्ग असा भेदभाव करून नागरिकांना त्रास दिला जातो. त्या गावातील पोलीस निरीक्षक व महसूल अधिकाऱ्यांना थेट जबाबदार धरून घटनेनंतर संबंधितावर चोवीस तासात अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधात्मक कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा व पीडित कुटुंबियांना तातडीची मदत, संरक्षण आणि सन्मानाची वागणूक द्यावी. राज्यातील अनेक ठिकाणी सांस्कृतिक सभागृहांमधील शनिवार, रविवार व इतर सुट्टीच्या दिवसातील अनेक कार्यक्रम ऐनवेळी राजकीय व शासकीय कार्यक्रमांमुळे अचानक रद्द केले जातात. त्यामुळे कलाकारांचे आर्थिक नुकसान होते. यासाठी निश्चित धोरण तयार करून त्याची अंमलबजावणी करावी. पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयात आयुर्वेदिक औषध उपचार व आयुर्वेदिक चिकित्सा विभाग पुन्हा सुरू करावा. मावळ मौजे उर्से येथील शेतकऱ्यांची फसवणूक केल्याप्रकरणी तात्काळ एस I T नेमून उच्चस्तरीय चौकशी करावी. अशा विविध प्रश्नांवर मला विधान परिषदेत शासनाचे लक्ष वेधता आले, अशी माहिती आमदार अमित गोरखे यांनी दिली.
चिंचवड येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत आमदार अमित गोरखे बोलत होते. यावेळी भाजपा पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे, महिला मोर्चा अध्यक्षा शहराध्यक्ष सुजाताताई पालांडे, प्राधिकरणाचे माजी अध्यक्ष व प्रदेश पदाधिकारी सदाशिव खाडे, दक्षिण भारतीय आघाडी प्रदेशाध्यक्ष व प्रदेश पदाधिकारी राजेश पिल्ले, महेश कुलकर्णी, ॲडव्होकेट मोरेश्वर शेडगे, पिंपरी चिंचवड सरचिटणीस संजय मांगोडेकर, शीतल शिंदे, प्रवक्ता राजीव दुर्गे, माजी नगरसेवक संदीप वाघेरे, मंडल अध्यक्ष धर्मा वाघमारे, अनिता वाळुंजकर आणि मंगेश धाडगे, प्रभाग स्वीकृत सदस्या वैशालीताई, संजय कणसे, सागर फुगे, धर्मेंद्र क्षीरसागर, देवदत्त लांडे, प्रतिभा जवळकर, मारुती जाधव, गणेश लंगोटे, बापू घोलप, प्रताप सूर्यवंशी, अतुल इनामदार, शाकीर शेख, बाळा शिंदे, किशन शिंदे, दीपक भंडारी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी भाजपा शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे यांनी देखील पत्रकारांनी पिंपरी चिंचवड शहराच्या प्रारूप विकास आराखडाविषयी विचारलेल्या प्रश्नावर उत्तरं दिली. वरिष्ठ विधान परिषदेतील कामकाजाविषयी अधिक माहिती देताना आमदार अमित गोरखे यांनी सांगितले की पिंपरी चिंचवड शहराचा प्रारूप विकास आराखडा जाहीर करण्यात आला होता. यामध्ये अनेक त्रुटी आहेत. हा डीपी म्हणजे बिल्डर लॉबीच्या हिताचा कट आहे, त्यामुळे डीपी रद्द करावा अशी मागणी मी विधान परिषदेत लक्षवेधीद्वारे केलेली आहे. यावर मंत्री माधुरी मिसाळ यांनी सभागृहात सांगितले की हरकतींवर सुनावणी झाल्यावर नियोजन विभाग दुरुस्ती सुचवेल, त्यानंतर अंतिम अहवाल शासनाला पाठवला जाईल. शासनालाही दुरुस्ती करण्याचे अधिकार आहेत. यावर मुख्यमंत्री तसेच नगरविकास मंत्र्यांकडे बैठक लावणार आहे. आराखडा योग्य नसेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यावर योग्य तो निर्णय घेतील. अशा या मुद्द्यावर भर देऊन अमित गोरखे यांनी आपला मुद्दा ठामपणे मांडला, जो विधानसभेमध्ये त्यांनी लक्षवेधीद्वारे मांडला होता.
Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना Sangava एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.